स्वप्न होतं वय ती, कसलं मस्त स्वप्न होतं ती, कसलं मस्त स्वप्न.
कशाचं स्वप्न होतं जरा मला सांगा की.
तुला काय सांगायचं माझं स्वप्न
बाईक पाय म्हणून.
म्हणून सांगायचं?
हा मी कसं माझ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगते एक ना एक. तुम्ही मला सांगा कसलं स्वप्न होतं.
तू एक न एक सांगते म्हणून मी सांगायचे का एक न एक?
हा मग शेअर करायच्या असतात गोष्टी एकमेकाला. सांगा तर लवकर, पाणी लावत बसून नका बिना कामात.
उगं बेना कामाचं भांडण लागायचं, लोक अजून म्हणते की सारखं दोघं जण भांडत्यातच, दुसरं काय ह्यांच्यापाशी कामच नाही.
तुम्हाला काम नाही हो, तुम्हाला नुसतं उकरून काढायचं पडायला लागते भांडणं.
हम्म. आणि तुला काय पडलेलं असते ते?
उतरला उतर द्यायचं.
नाही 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 त्याच्यावर लोक पाणी वतते ती, त्याच्याऐवजी तू तेल, राखेल, पेट्रोल, डिझेल सगळं वतत जा.
मी तेल होते. अजून काय राहिलं का ते बी सांगा. सांगा लवकर स्वप्न काय पडलं होतं तुम्हाला. कान माझ्या असं व्याकुळ झालं ऐकायला.
काय मस्त होत. मी गेलतो
कुठं
काय तर बघायला गेलतो तिथं, मग तिथं लग्नाला गेलतो, लय विचार करू नको.
तेच म्हणलं आता काय तर म्हणलं नेमकं काय बघायला गेलता.
एका मित्राच्या लग्नाला गेलेलो, मग तिथं डॉल्बी, काय ते माणसं नाचा लागलेली, काय ते घोडा, खाल्लं पोट भरून
होय, खायला काय होतं? खायला काय होतं?
होतं काय तर, पण असं वाटायला लागले त्या घोड्यावर मीच आहे,
हा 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 हा
आणि असं वाटायला लागलेलं की अजून एक असंच व्हावं.
सुंदराच भेटले अप्सरा स्वर्गातली उतरलेली.
हा तसं काय नाही, अप्सरापेक्षा पण भारी वाटत होत ती. गरम इतकं व्हायला लागलं झोपेतून उठल्या उठल्या. आणि काय तुला स्पेलिंग तर काय सांगू ती, म्हणून सांगत नव्हतो.
स्पीडिंग टू ते स्वप्न असले बघता होय तुम्ही लग्न झालेले. विसरू नका.
लाईट गेली म्हणून जाग आली.
लाईट गेली म्हणून जागले विसरू नका.
नेमकं झालं काय माहितीये का,
हा काय झालं?
घोड्यावर मला बसवलं, हळू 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 घोडा देवावरनं जाऊन मंडपात आला, स्टेजवर नेला नवरदेवाला, घोडा नाही नवरदेवाला स्टेजवर नेला आणि नवरीचं तोंड बघायला आधी लाईटच गेली, जागच आली मला.
हम्म अगो बाई. हं घोडा काय असं सांगा की मग स्टेजवर नेला. ती नवरी मीच होते हाय का नाही मंडळी?
हा तोच होती.
हा मग आता नवरी तुम्ही म्हणला नवरी मीच असणार की मग.
परत ना अजून स्टेजवरनं खाली उतरून आलोय बघा बघा इथं खाटावर आमच्या.
हातुरणात ती देवाला बी काय वाटलं ह्याचं लग्न झालंय, आपण ह्याला असलं स्वप्न कशाला पाडावं.
हम्म. हो.
ते देवाला जाग आली, बरं झालं आणि टायमिंगवर.
असे जाग बाबा कसली स्वप्न तर कसलं होतं ती माझं.
हा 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 कसलं होतंय,
हम्म.
आले मोठे लग्नाचे स्वप्न बघणारे. हे टीकेला सांभाळणं म्हणून नीट, आणि मग दुसरं लग्न करतो मग स्वप्नात.
मग एक भांडा लागली आता ही असं नरडावळा लागली माझा असं.
दुसरी दुसरी काय नाही, असं आदर्श ठेवणार तुम्हाला
हम्म.
लग्न केल्यावर. ते जे माझे झगडा पकड लागणार मग तुम्हीच मध्ये पिसिंग आणि पिसिंग चक्की, मग कळल मग दुसरं लग्नाचं स्वप्न पडलं म्हणे ह्याला.
हम्म. हम्म. पण आज जाऊ दे. तर यूट्यूब फॅमिलीला आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
असले स्वप्न बघत जाऊ नका म्हणा बिना कामाचे. कसली बायको चांगली भेटली आहे गुणी.
आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे त्यांनी.